महादेवपूर येथे प्रजासत्ताक दिनाच्या मुहूर्तावर सरपंच विलासराजे सांडखोरे यांनी ग्रामसभेचे आयोजन केले होते. या सभेला मंजुरीसाठी अंगणवाडी इमारतीचे बांधकाम, जिल्हा परिषद शाळेचे वॉल कंपाऊंड, सभा मंडप बांधकाम मंजुरीसाठी ही ग्रामसभा बोलावण्यात आली होती. सभेला उपस्थित राहण्यासाठी वीज मंडळ सहाय्यक अभियंता एस पी गायकवाड, तलाठी डी सी पावळे, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर जाधव यांना रीतसर निमंत्रण पाठवूनही ते हजर राहिले नाहीत. सरपंच विलासराजे सांडखोरे यांनी त्याबद्दल तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली.
प्रत्येकच गावात ग्रामसभा असते आणि आम्ही त्याचप्रमाणे आमच्या गावात ग्रामसभा घेत असतो आणि त्या ग्रामसभेसाठी आम्हाला शासकीय अधिकारी अपेक्षित असतात. जे शासकीय अधिकारी म्हणजे शिक्षक सोडून आणि अंगणवाडी सेविका सोडून एकही शासकीय अधिकारी येथे एका कार्यक्रमाला या ग्रामसभेला उपस्थित राहत नाहीत. म्हणजे लोकांनी त्यांच्या भावना मांडायच्या तरी कुठं? म्हणजे आता उपअभियंता मिसाळ साहेब, पाबळे तात्या, तलाठी तात्या, ज्यांना आम्ही पन्नास वेळेस आतापर्यंत पंधरा ग्रामसभेचे पत्र देऊन देखील पाबळे तात्या येथे उपस्थित राहत नाहीत. त्याच्यानंतर एस व्ही गा गायकवाड सहाय्यक अभियंता, त्यानंतर डॉक्टर जाधव पशुवैद्यकीय अधिकारी, या सर्वांना आम्ही वारंवार पत्र देतो. इलेक्ट्रिक बोर्डचे आपले जाधव साहेब, म्हणजे गावातील सर संपूर्ण लोकांच्या ज्या काही अडचणी असतात याच्यासाठी ही ग्रामसभा असते आणि या सर्व शासकीय कर्मचाऱ्यांनी, शासकीय अधिकाऱ्यांनी येथे उपस्थित राहून त्या सर्व अडी अडचणी त्यांनी जाणून घ्यायला हव्यात. पण तसं न होता त्यांनी आमच्या प्रत्येक वेळेला प्रत्येक पत्राची त्यांनी खिल्ली उडवलेली आहे. तरी आम्ही महादेवपूरतर्फे मी त्यांचा जाहीर निषेध करतो. तसेच आमच्या बी डी ओ साहेबांना सर्वांना मी याचे निवेदन देऊन, सी ओ साहेबांना याचे निवेदन देऊन, म्हणजे लोक एखाद्या गावाला प्रगतीपथाकडे नेण्यासाठी आम्ही जात आम्ही आता आमदार आदर्श ग्राम म्हणून दोन तीन दिवसापूर्वी आमची घोषणा झाली आहे आणि अशी परिस्थिती असताना आम्ही जर ठरवलं म्हणजे आम्हाला आमच्या गावाची स्मार्ट ग्रामकडे वाटचाल करायची आहे आणि स्मार्ट ग्रामकडे वाटचाल करताना असे अडथळे निर्माण करणारे हे शासकीय अधिकारी असतील, या यंत्रणा असतील, तर याच्यामुळे गावाचे विकास थांबले जातात. आणि खऱ्या अर्थाने लवकरात लवकर यांच्यावरती मी कडक कारवाई करण्यासाठी कलेक्टर साहेबांना तसेच विभागीय आयुक्त साहेबांना, तहसीलदार साहेबांना मी याचं निवेदन देणार आहे.
आजपर्यंत हे अधिकारी गावात कधीही फिरकले नाहीत. ग्रामस्थांना काही अधिकाऱ्यांची नावेही ठाऊक नाहीत. गावकऱ्यांच्या विकासाबाबत शासकीय अधिकाऱ्यांची एवढी अनास्था पाहून नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.